D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या चांदसी परिसरामध्ये वान्या एज्युकेशन फाउंडेशन आणि रेडिओ सिटी यांच्या संयुक्त विद्यमानं ख्रिसमस बॅश हा कार्यक्रम चोवीस डिसेंबरला मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला. गावातील स्थानिक नागरिकांना एकत्र आणत विविध खेळ घेऊन आर जे प्रथम आणि आर जे शोनित यांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं.
अ, माझं नाव कल्याणी शिंदे आहे आणि अ, वान्या एज्युकेशन फाउंडेशन ही एक अ, माझ्या खूप जवळची अशी व्हेंचर आहे. हे माझं फाउंडेशन आहे, अ, माझं फॅमिली आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि माझं ड्रीम आहे की हे फाउंडेशन जगातलं सर्वात मोठं फाउंडेशन असावं आणि I want to help lots of people, म्हणजे लाखो करोडो मुलांना मला हेल्प करायचं आहे या फाउंडेशनतर्फे. आमचे खूप मोठे मोठे प्लॅन्स आणि ड्रीम्स आहेत. आम्हाला खूप मुलांचं एज्युकेशन स्पॉन्सर करायचं आहे आणि जर तुम्हाला हेल्प हवी आहे तर अ, वान्या फाउंडेशनतर्फे ती केली जाईल. आणि लवकरच आम्ही खूप सारे आमचे नवीन अ, जे स्कॉलरशिप असतील ते लॉन्च करू. जेव्हा मी अ, जागा बघायला आली, अ, देवीचं मंदिर बघितलं आणि डिसाईड केलं की बस, इथे कन्फर्म आपल्याला शाळा ओपन करायची आहे. Thank you. तसंच मला सगळ्या गेस्टना thank you बोलायचं आहे. Thank you so much, तुम्ही सगळे आले. Anjali ma'am, thank you so much, permission दिली आम्हाला इथे हा इव्हेंट करण्याची. आपले अनुराग सर, जे रेडिओ सिटीचे असोसिएट प्रोग्रामिंग डिरेक्टर आहेत, प्लीज जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी.
सद्यस्थितीत कल्याणी शिंदे या वान्या फाउंडेशनचे नेतृत्व करत असून विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण आणि आर्थिक मदत पुरवण्यासाठी वान्या फाउंडेशन हे कार्यरत आहेत. विविध कार्यशाळा आणि सी एस आरच्या माध्यमातून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना मदत देखील केली आहे. दरम्यान या कार्यक्रमाला माजी सरपंच धनाजी पाटील, पोलीस पाटील अंजली पाटील व रेडिओ सिटी सहयोगी प्रोग्रामिंग संचालक अनुराग भांड यांच्यासह शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.